नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, असं काही जणांकडून म्हटलं जातं किंवा विचारलं जातं की काँग्रेसने काय केलं एवढी वर्ष, म्हणजे स्वातंत्र्यानंतर जवळजवळ साठ पासष्ट वर्ष काँग्रेसची देशावर सत्ता होती, मग काँग्रेसने नक्की काय केलं? काँग्रेसने काही केलंच नाही असं बोललं जातं किंवा प्रश्न विचारला जातो. परंतु खरं तर असा प्रश्न विचारणं निरर्थक आहे, चुकीचं आहे. एवढ्या वर्षात काँग्रेसने काहीच केलं नाही असं म्हणणं हे अन्याय करणारं ठरेल. काँग्रेसने जे काही केलं ते नाकारून नक्कीच चालणार नाही. त्याचबरोबर दहा वर्षात, गेल्या दहा वर्षात मोदींनी काय केलं असंही म्हणणं चुकीचं आहे. मोदींनी दहा वर्षात जे काही केलेलं आहे त्यांचं कर्तृत्वही नाकारून चालणार नाही. त्यामुळेच एकमेकाचा द्वेष करून काही उपयोगाचा नाही, द्वेष हा उपयोगाचा नाही. टोकाचा द्वेष आणि टोकाचा अभिनिवेश हा काय कामाचा, काय उपयोगाचा? यामधून एकमेकांविषयीचा आपला द्वेषच प्रतीत होतो, दुसरं काही प्रतीत होत नाही. आणि हे आमच्या सुदृढ लोकशाहीचं अजिबात लक्षण नाही. आमच्या देशाला स्वातंत्र्य मिळून जर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर वर्ष होऊन गेली तर आमची लोकशाही आणि आम्ही एवढे प्रगल्भ का होत नाही अजून? एवढे प्रगल्भता आमच्यात का येत नाही की आमच्या विरोधकांना केवळ विरोधासाठी विरोध आणि त्यांचा द्वेष, केवळ विरोधक आहे म्हणून त्यांचा द्वेष आणि त्यांचा तिरस्कार असा का का करावा, का असावा? खुल्या मनाने त्यांच्या विरोधकाच्याही चांगल्या गुणांचं कौतुक किंवा चांगल्या कामाचं कौतुक का करू नये? एवढं मन मोठं माणसाचं का असू नये? आपली परंपरा तर फार मोठी आहे. प्रभू रामांपासून जी परंपरा आलेली आहे ती कशी आहे? तर शत्रूचंही कौतुक करण्याची आमची परंपरा आहे, वाहवा करण्याची आमची परंपरा आहे, त्याच्या चांगुलपणाचं कौतुक करण्याची आमची परंपरा आहे. <clears throat> ही प्रभू रामांची शिकवण, सहिष्णुतेची शिकवण आम्हाला त्यांनी दिलेली आहे. दुसऱ्याच्या शत्रूचंही कौतुक करण्याचं, गुणगान गाण्याचं, त्याचा आदर आणि कदर करण्याची शिकवण आम्हाला प्रभू रामाने दिलेली आहे. ती आम्ही किती आचरणात आणतो किंवा एवढ्या वर्षात किती आचरणात आणली, असा प्रश्न प्रत्येक भारतीयाने आपल्या मनाला विचारणं गरजेचं आहे. मग उगाच आम्ही आमच्या <coughs> संस्कृतीच्या <coughs> आमच्या संस्कृतीच्या बडाया मारायच्या का? आमच्या परंपरेचा, भव्य दिव्य संस्कृतीचा आम्ही नुसत्या त्याबद्दल वृथा बडाया मारायच्या का? नुसताच गौरव करायचा का?
आम्हाला जर काही आमच्या संस्कृतीची मूल्य जर आचरणात आणता येत नसतील तर आम्ही नुसत्या बढाया मारून उपयोग नाही. त्यामुळे मुळात आत्ता आपण वस्तुनिष्ठ विचार करायला हवा की वस्तुनिष्ठ विचार म्हणजे आपण आत्ता स्वातंत्र्याच्या स्वातंत्र्याच्या काळचा विचार करू की स्वातंत्र्य झाल्या स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पंडित नेहरू देशाचे पंतप्रधान झाले. <clears throat> तर पंडित जवाहरलाल नेहरू हे जेव्हा पंतप्रधान देशाचे झाले तेव्हा देश सर्वार्थाने मागास होता. ह्याचं कारण दोनशे अडीचशे वर्षाची इंग्रजांची सत्ता ही ह्या सत्तेने भारताला पूर्णपणे गुलाम केलेलं होतं. सर्व बाबतीत परावलंबी परस्वाधीन केलेलं होतं. अन्नधान्यापासून प्रत्येक गोष्टी, कापडापासून प्रत्येक गोष्टीमध्ये, कृषीपासून प्रत्येक गोष्ट, तंत्रज्ञान, विज्ञान असेल, उद्योगधंदे असतील, <clears throat> ह्या सगळ्या बाबतीमध्ये भारत हा पूर्णपणे मागे पडलेला होता. कारण इंग्रजांचं असं धोरणच होतं की भारताला पूर्णपणे गुलाम करणं, आपल्या अंकित ठेवणं, तरच भारत भारतावर आपण अधिक काळ राज्य करू शकू. आणि इंग्रजांनी तेच काम केलं, आपल्याला गुलाम बनवून आपल्या त्यांच्या दोनशे ते अडीचशे वर्ष अंकित ठेवलं. त्यामुळे त्यावेळेला नेहरूंसमोर मोठी आव्हानं होती. त्यांनी मोठे उद्योगधंदे आणले, कारण रोजगार द्यायला पाहिजे होता, रोजगाराची गरज होती, हातांना काम द्यायला हवं होतं. त्यामुळे नेहरूंनी मोठे उद्योग आणले, मोठे उद्योग त्यांनी निर्माण, उद्योगांचं जाळं त्यांनी, पायाभूत उद्योगांचं जाळं त्यांनी निर्माण केलं. त्यानंतर सर्वसामान्य माणसाला केंद्रस्थानी ठेवून त्यांनी <clears throat> तळागाळातल्या माणसापर्यंत योजना पोचाव्यात, त्याच्यापर्यंत लाभ पोचावेत म्हणून त्यांनी पंचवार्षिक योजना आणली. त्यानंतर विज्ञान तंत्रज्ञान, उद्योगांच्या पायाभरणीनंतर विज्ञान तंत्रज्ञानाकडे नेहरूंनी, त्यानंतर नेहरूंनी ह्या क्षेत्रातही मोठी प्रगती केली. <coughs> मुंबईमध्ये जे आपल्याला जे अणुबाबा अणुभाभा भवन दिसतं ते नेहरूंनीच नेहरूंच्या कारकिर्दी कारकिर्दीतच बांधलं गेलेलं आहे. विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्राची जी आजची जी भरारी आहे त्याचा पाया हा नेहरूंच्या कारकिर्दीतच घातला गेलेला आहे. कारण नेहरू स्वतः खूप विज्ञानवादी होते, विज्ञाननिष्ठ होते. त्यानंतर एक चार सत्तावन्नचा कुळ कायदा आला. <clears throat> त्यांनी भूमिहीनांना जमीन मिळाली, भूमिहीनांना जमीन मिळाली. त्यानंतर संजय गांधी निराधार योजना आली, इंदिरा आवास योजना आली, अशा अनेक योजना आल्या, अनेक गोष्टी आल्या. रस्ते झाले, वीज आली.
अशा अनेक गोष्टी आल्या. त्यामुळे आपण कर्तृत्व हे नाकारून चालणार नाही. खुद्द मोहनजी भागवत यांनी एकदा असं म्हटलं आहे, म्हटलं होतं भाषणामध्ये की काँग्रेसचे या देशावर खूप उपकार आहेत, काँग्रेसने या देशासाठी खूप काही केलेलं आहे, हे त्यांचं योगदान हे विसरून चालणार नाही. हे स्वतः मोहनजी भागवत, सरसंघचालक मोहनजी भागवत यांचे उद्गार आहे. त्यानंतर आता मुद्दा येतो मोदींनी काय केलं. त्यामुळे कुणी असंही म्हणून चालणार नाही की मोदींनी दहा वर्षात काय केलं, मोदींनी काहीच केलं नाही <clears throat> असं म्हणून चालणार नाही. मोदींनीही अनेक योजना आणल्या आणि मोदींनीही स्वतःचं कर्तृत्व हे नक्कीच सिद्ध करून दाखवलं. मुख्य म्हणजे जगात देशाचा सन्मान वाढला. शेजारचा देश पाकिस्तान ह्याला दहशत निर्माण झाली. काश्मीरमध्ये पाकिस्तानला आता काश्मीरमध्ये कुठलं कृत्य करायचं आहे, दहशतवादी कृत्य करायचं तर त्यांना दहा वेळा विचार करावा लागतो. एवढी दहशत आत्ता पाकिस्तानला नरेंद्र मोदींमुळे आता आहे, <coughs> निर्माण झाली आहे. <coughs> वर्षानुवर्ष असलेलं तीनशे सत्तर कलम की भारताला भारतापासून काश्मीरला वेगळं पाडणारं जे कलम होतं ते मोदींनी कलम हे काढून टाकलं, रद्द केलं. त्यामुळे काश्मीर आपल्याला अधिक जवळ आला भावनिकदृष्ट्या. ह्या सगळ्याचा विचार करता दुसरी गोष्ट अशी की राम मंदिर, मुख्य म्हणजे राम मंदिर हे मोदी पंतप्रधान असल्यामुळे राम मंदिर आत्ता हे ह्या एवढ्या कालावधीत होऊ शकलं. स्वच्छ भारत, स्वच्छ भारत यो जी मोहीम राबवली गेली त्यामध्ये घर तिथे शौचालय आलं, घर तिथे गॅस सिलेंडर गेले, गॅस गेला, <clears throat> महिलांसाठी अनेक योजना आल्या, जन आरोग्य योजना आली, अशा विविध योजना मोदींनी घर घर पोचवल्या, पारदर्शीपणा आणण्याचा त्यामध्ये प्रयत्न केला. आता फक्त नेहरू आणि मोदींनी देशासाठी केलं का, <clears throat> ह्या दोन पंतप्रधानांनीच देशासाठी केले का, असं बिलकुल नाही. ह्या देशात जेवढी सरकार येऊन गेलेली आहे, जेवढे पंतप्रधान येऊन गेलेले आहेत, त्या प्रत्येकाचं देशासाठी योगदान नक्कीच आहे. ते योगदान नाकारून चालणार नाही. मग मोरारजीभाई देसाई असो, चरणसिंग असो, इंद्रकुमार गुजराल असो, देवेगौडा असो, कुणीही असोत, जे पंतप्रधान पदावर आले त्यांनी देशासाठी नक्कीच काही ना काही त्यांचं योगदान आहे, देशासाठी खूप काही काम केलेलं आहे. चरणसिंग हे तर शेतकऱ्यांचे पुत्र होते, त्यांनी तर त्या काळात शेतीचे अनेक कायदे केले, शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतले अत्यंत कमी कालावधीत देखील. तर असं कोणत्याही पंतप्रधानाला, तुम्ही कोणत्याही सरकारला त्यांनी अजिबात काही नाही केलं असं केवळ केवळ द्वेषापोटी तुम्ही म्हणू शकत नाही आणि म्हणून ते उपयोगाचं नाही. आता दुसऱ्या गोष्टी काही दुसऱ्या गोष्टी आपण विचार केला तर मोदींच्या बाबतीत बोलायचं झालं <coughs> तर जमेची आणखीन मोदींची गोष्ट काय आहे, तर मोदींनी स्वतः आपल्या कोणत्याही वारसाला राजकारणात आणलेलं नाही. त्यांचा स्वतःचा पुतण्या असेल, भाऊ असेल, पुतणी असेल, भाची असेल, भाचा असेल, बहीण असेल, त्यांनी कुणालाही राजकारणात अद्याप आणलेलं नाही, वारस निर्माण केला नाही. स्वतःचं घर मोदींचं आहे, त्यांच्या नावावर नाही, स्वतःची गाडी त्यांच्याकडे नाही. हे मोदींचं एक वैशिष्ट्य आहे. आता दुसरी, हा एक चांगला आदर्शवाद आहे. नेहरूंच्या बाबतीत बोलायचं झालं तर नेहरूंच्या नावावर शेकडो सातबारे ते जिवंत असेपर्यंत होते, परंतु नेहरू मृत्यू पावल्यानंतर नेहरूंच्या नावावर एकही सातबारा नव्हता. ह्याचा अर्थ असा की नेहरूंनी त्यांची सर्व मालमत्ता ही राष्ट्राला अर्पण केली होती. नेहरूंनी त्या काळात त्यांचं अलाहाबादचं मोठं घर, शाही राजवाडा हा त्यांनी काँग्रेसला, म्हणजे पारतंत्र्याच्या काळात असताना काँग्रेसला दान केला होता. त्यामुळे नेहरू त्यांच्या जागी महान आहेत, मोदी त्यांच्या जागी महान आहेत. आपण कुणालाही लहान ठरवण्याचा आपण घाट घालू नये, अशी आपणा सर्वांना मला विनंती आहे. त्यामुळे आपण द्वेष कुणाचा किती करावा ह्याचाही विचार करायला पाहिजे. आपलं मन थोडंसं मोठं करावं आणि चांगल्याला चांगलं म्हणण्याची संस्कृती आपण रुजवावी, एवढंच माझ्या या ठिकाणी सांगणं आहे. मंडळी, आपल्याला निरपेक्ष भावनेने, निर्विकारपणे, तारतम्य ठेवून आणि निपक्षपातीपणे विचार करता आला पाहिजे. विचार आणि तोच आपल्या तेच आपल्या प्रगल्भतेचे लक्षण असते. मंडळी, यावर आपल्याला काय वाटतं आपण जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.